भजन ही आपली संस्कृती आणि परंपरा आहे. ती जपून ठेवण्याचं काम कोकणनं नेहमीच केलं आहे. लहानांपासून थोरापर्यंत प्रत्येकजण ही कला जोपासत असल्यानं दिवसेंदिवस ती वृद्धिंगत होत असल्याचं प्रतिपादन भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी तुळस येथे केलं. भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय निमंत्रित भजन स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. पाहूयात. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त तुळस येथे राज्यस्तरीय संगीत निमंत्रित भजन स्पर्धा 2025चं भव्य आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेचं उद्घाटन प्रभाकर सावंत यांच्या हस्ते व जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांच्या प्रमुख उपस्थितीत दीपप्रज्वलनानं झालं. या कार्यक्रमाला व्यासपीठावर जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, भाजपा प्रदेश युवा मोर्चाचे उपाध्यक्ष लखमराजे भोसले, महाराष्ट्र प्रदेश परिषद सदस्य गुरुनाथ उर्फ राजू राऊळ, जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्ना उर्फ बाळू देसाई, तालुकाध्यक्ष विष्णू उर्फ पप्पू परब, जिल्हा महिला मोर्चा उपाध्यक्षा वृंदा गौंडळकर, जिल्हा युवा मोर्चा उपाध्यक्ष हेमंत गावडे, जिल्हा निमंत्रित साईप्रसाद नाईक, महिला मोर्चा तालुकाध्यक्ष सुजाता पडवळ, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष प्रणव वायंगणकर, तालुका महिला मोर्चा सरचिटणीस आकांक्षा परब, तुळस सरपंच रश्मी परब, उपसरपंच सचिन नाईक, रेडी सरपंच रामसिंग राणे, पेंडूर सरपंच संतोष गावडे, प्रसिद्ध उद्योजक सुधीर झाटिये, हितेश धुरी, प्रीतम सावंत, संकेत धुरी, भूषण आंगसेकर, समीर कुडाळकर, राहुल गावडे, देवस्थान मानकरी बाळू राऊळ, बाबा राऊळ, पोलीस पाटील सागर सावंत, परीक्षक दीप्तेश मेस्त्री व मनीष तांबोसकर आदी उपस्थित होते. यावेळी तुळस माजी सरपंच शंकर घारे, तुळस माजी सरपंच विजय रेडकर, उद्योजक आनंद तांडेल, बूथ अध्यक्ष पिंट्या राऊळ, बूथ अध्यक्ष तेजस कुंभार, बूथ अध्यक्ष प्रमोद गोळम आणि रामू परब, राजेश भणगे, बंड्या होडावडेकर, किशोर सावंत, सुनील परुळकर, सुनील कोरगावकर, प्रसाद घारे, रत्नाकर शिरोडकर, नितीन कोचरेकर, रुपेश कोचरेकर, समीर तांबोसकर, आनंद माळकर, सुधीर भगत, नारायण कुंभार, शुभम शेटकर, लौकिक परब, राहुल सावंत, सिद्धेश परब, राजेश तुळसकर, स्वप्नील होडावडेकर, शेखर तुळसकर, पुरुषोत्तम परब, वेदांत तांडेल, राकेश तांडेल, नामू तुळसकर आदी कार्यकर्त्यांनी मान्यवरांचं स्वागत केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बादल चौधरी व अजय नाईक यांनी केलं, तर वैभव होडावडेकर यांनी सर्वांचे आभार मानून उद्घाटन समारंभाची सांगता केली. भजन स्पर्धेच्या पहिल्या दिवशी श्री कोटेश्वर प्रासादिक भजन मंडळ हरकुळ बुद्रुक कणकवली, बुवा सुजित परब, स्वरधारा भजन मंडळ तांबोळी सावंतवाडी, बुवा अमित तांबोळकर, श्री मोरेश्वर प्रासादिक भजन मंडळ नेरूर कुडाळ, बुवा भार्गव गावडे, श्री दत्तकृपा प्रासादिक भजन मंडळ वैभववाडी, बुवा विराज तांबे, श्री बाप्पादेव प्रासादिक भजन मंडळ पेझारी अलिबाग रायगड, बुवा जयेंद्र पाटील यांची भजनं झाली. पहिल्या दिवशी या स्पर्धेला भजन रसिकांचाही तुफान प्रतिसाद मिळाला. आलेल्या स्पर्धकांसहित प्रेक्षकांनाही आयोजकांच्या वतीने भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती.
म्हणून विठ्ठल आवडे, हो म्हणून विठ्ठल आवडे.
या गावाला एक फार मोठी भजन संस्कृतीची परंपरा आहे. अनेक तरुण मंडळींनी हळूहळू हळूहळू या सगळ्या संस्कृतीला अधिक चांगल्या रूपामध्ये पुढे घेऊन जाण्याची भूमिका घेतली आणि या सगळ्याच्या माध्यमातनं इथल्या स्पर्धकांना चांगल्या दर्जाचं भजन ऐकता यावं, भजनातल्या सगळ्या खाणाखुणा त्यांना समजाव्यात आणि स्पर्धेच्या माध्यमातनं राज्यस्तरावरचे स्पर्धक ज्यावेळी इथे येतील त्यावेळी इथल्यासुद्धा भजनप्रेमींना, इथल्यासुद्धा स्पर्धकांना चांगल्या पद्धतीने भजन त्या पुढच्या काळामध्ये सादर करण्यासाठी एक चांगली ज्ञान मिळेल, मार्गदर्शन मिळेल. या सगळ्या आशयातनं, या सगळ्या भूमिकेतनं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माझ्या सगळ्या सहकार्याने, वैभव होडावडेकर आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने एक चांगली भूमिका घेतलेली आहे. खरं तर आदरणीय चव्हाण साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम होतो आहे आणि चव्हाण साहेबांनी नेहमीच या भूमीला, या सिंधुदुर्ग जिल्ह्याला राज्यस्तरावर एक वेगळी ओळख निर्माण करून दिलेली आहे. आज भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी विराजमान झाल्यानंतर आज महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिले असे व्यक्ती आहेत की जे सिंधुदुर्गाचा सुपुत्र आज भारतीय जनता पार्टीचा प्रदेश अध्यक्ष झाला आणि याच्याबद्दल खऱ्या अर्थाने आम्हाला सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना अभिमान आहे, सन्मान आणि आनंदही आहे. कारण एवढा मोठ्या पदाची जबाबदारी ती सांभाळणं आणि घेऊन पुढे जाणं ही काही सोपी गोष्ट नाही. आणि त्यांच्या प्रत्येक कृतीमध्ये भारतीय जनता पार्टीबद्दलचं एक योगदान, प्रेम, जिव्हाळा त्यांच्या प्रत्येक कृतीतनं दिसून येतो. उद्या आपण त्यांचा संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून त्यांचा वाढदिवस साजरा करतो आहोत.
आणि इथल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा त्यांच्या या वाढदिवसानिमित्त हा चांगला उपक्रम घेतलेला आहे. या कार्यक्रमाला मी मनापासून शुभेच्छा देतो. इथल्या सहभागी होणाऱ्या सगळ्याच स्पर्धकांना या स्पर्धेमध्ये यशस्वी होण्यासाठी सुद्धा शुभेच्छा देतो. खरं तर अशा प्रकारच्या स्पर्धांमध्ये सहभागी झाल्यामुळेच त्यांना त्या पुढच्या काळामधल्या प्रत्येक वाटचालीसाठी आवश्यक ते चांगलं मार्गदर्शन या सगळ्याच्या माध्यमातून मिळू शकतं. म्हणून या स्पर्धांचा उपयोग आपल्या यशस्वी वाटचालीसाठी निश्चितपणे करून घेतला पाहिजे. स्पर्धा म्हटली की यश अपयश हे निश्चितपणे असतं, परंतु यशाने हुरळून जाऊ नये आणि अपयशाने कधी आपण त्या ठिकाणी दुःख वाटून घेऊ नये. या सगळ्यातनं नेहमीच आपण शिकलं पाहिजे आणि त्याच्यातनं पुढे गेलं पाहिजे. खरं म्हणजे भजन ही आपली एक संस्कृती आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये या संस्कृतीला फार मोठं महत्त्व आहे आणि खरं तर ह्या धर्माला, हिंदू धर्माला प्रत्येक पुढच्या पिढीपर्यंत पिढीमध्ये चांगले विचार जर द्यायचे असतील तर मला वाटतं या भजन संस्कृतीच्या माध्यमातून निश्चितपणे या सगळ्याला हातभार लागेल आणि ते पवित्र कार्य आपण सगळे मंडळी करतात, याच्याबद्दल आपल्या सगळ्यांना मी धन्यवाद देतो. आपल्या सगळ्यांच्या वाटचालीला मनापासून मी शुभेच्छा व्यक्त करतो. आयोजकांनी इतकं सुंदर अशा प्रकारचं आयोजन केल्याबद्दल आयोजकांनासुद्धा शुभेच्छा व्यक्त करतो. व्यासपीठावर जे सर्व उपस्थित मान्यवर आहेत, जे या तालुक्याच्या बाहेरून या जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातनं आलेले आहेत, त्या सगळ्यांचं या ठिकाणी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो.
आज आपण भारतीय जनता पार्टी आयोजित वेंगुर्ला तालुक्याच्या या तुळस विभाग असेल आणि ज्यामध्ये वैभव होडावकडे आमच्या युवा मित्राने पुढाकार घेऊन या भारतीय जनता पार्टीच्या वतीने राज्यस्तरीय अशा संगीत भजन स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे आणि ही खूप चांगली गोष्ट आहे. उद्याच सन्माननीय चव्हाण साहेबांचा वाढदिवस साजरा होतोय. 55वा वाढदिवस ते आपला साजरा करत आहेत आणि त्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला आज ते ज्या जिल्ह्याचे सुपुत्र आहेत, किंबहुना ज्या या पंचक्रोशीचे ते भाचे आहेत, अशा पंचक्रोशीमध्ये त्यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ आपण एक चांगला असा कार्यक्रम घेतलात. त्यामुळे या सगळ्या आयोजकांना मी खरं तर मनापासून धन्यवाद देतो. आपल्या सगळ्यांना चव्हाण साहेबांची ओळख काही फार नवीन अशी नाही. गेली 8 ते 10 वर्ष सिंधुदुर्गच्या समाजकारण असेल, राजकारण असेल, अशा सगळ्या विषयाशी समरस होऊन ती व्यक्ती काम करते. खरं तर महाराष्ट्राचा प्रदेशाध्यक्ष होणं हे आमच्या संपूर्ण कोकणच्या वाट्याला कधी आलं नव्हतं. आजपर्यंत 45 वर्षाचा इतिहास आहे भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या प्रवासाचा आणि त्यामध्ये कोकणचा कोण सुपुत्र आणि कोकणमध्ये पुन्हा सिंधुदुर्गचा सुपुत्र हा भारतीय जनता पार्टीसारख्या मोठ्या पार्टीचा अध्यक्ष कधी कधी विराजमान झाला नव्हता. आणि आपल्याला आनंद आहे, आपण भाग्यवान आहोत की आपल्या जिल्ह्याचा सुपुत्र अशा चांगल्या एका पदावर काम करतोय. आणि केवळ त्यांना मिळालेली संधी ही अशी कुठून वडिलोपार्जित, कुठल्या वशिल्याने अशा पद्धतीची नाही आहे. खरं तर ज्यांनी 2002ला आपलं राजकारण सुरू केलं, 2000ला ते युवा मोर्चाचे एका जिल्ह्याचे उपाध्यक्ष होते आणि 2002ला ते नगरसेवक झाले. म्हणजे तसं म्हटलं तर आमच्यापेक्षाही कमी कालावधी भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांच्या प्रवासाचा आहे. पण या माणसाची जिद्द, त्याची कार्यशैली, त्याचं संघटनेवर असलेलं प्रेम, त्याचं डिवोशन, या सगळ्या विषयातून उन्यापुऱ्या 20, 22, 23 वर्षामध्ये त्यांनी महाराष्ट्राचं प्रदेशाध्यक्षपद मिळवलं. आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी ऊर्जावान पार्टी होतीच. याच्या आधीचे सगळे अध्यक्ष असतील, बावनकुळे साहेब असतील, चंद्रकांत दादा पाटील असतील, देवेंद्रजी असतील, त्यांनी आपापल्या पद्धतीने या सगळ्या पार्टीला पुढे नेलं होतं. पण गेल्या कार्याध्यक्ष झाल्यापासूनच्या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये आपण सगळे बघत असाल की त्यांच्या नेतृत्वाला एक वेगळी झळाळी आहे, त्यांच्या कार्यशैलीला एक वेगळा मान आहे, त्यांच्या संघटन शरण वृत्तीला सगळ्यांचा सलाम आहे. आणि हे सगळं असल्यामुळेच आज आपण आशावादी आहोत की जो भारतीय जनता पार्टीचा ग्राफ आजपर्यंत वरवर वरवर असा जात गेलेला आहे, तो आगामी सगळ्या निवडणुकीमध्ये सुद्धा अशाच पद्धतीचा राहील, किंबहुना जास्त राहील. आणि जी खूप वर्षापासूनची आपली इच्छा आहे 100% भाजपाची, तर ती इच्छा पूर्ण करण्याचं काम रवींद्र चव्हाण साहेब करतील. आणि म्हणूनच आपण संपूर्ण जिल्ह्याभर त्यांना उदंड आयुष्य लाभलं पाहिजे, त्यांनी हाती घेतलेल्या प्रत्येक कार्याला यश मिळालं पाहिजे, यासाठी उद्या संपूर्ण जिल्हाभर आपण सेवाव्रती कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. आजच्या भजन स्पर्धेनं त्याची सुरुवात करतोय. मनीषजी म्हणाले तसं आज सन्माननीय पालकमंत्र्यांनी स्वतः एक सकाळी VC घेतली आणि पालकमंत्र्यांच्या वाढदिवसाचे कार्यक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीने केले पाहिजेत म्हणून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना काही सूचना केल्या आहेत. आणि आज दिवसभरामध्ये इतक्या चांगल्या कार्यक्रमांचं नियोजन केलेलं आहे आणि त्या कार्यक्रमातलाच एक भाग म्हणून आपण या कार्यक्रमामध्ये इथे उपस्थित आहोत. मी या कार्यक्रमाला शुभेच्छा देतोच. यापूर्वी आपण देवेंद्रजींच्या वाढदिवसाला जिल्हास्तरीय भजन स्पर्धेचं आयोजन केलं होतं आणि त्या स्पर्धेला जिल्ह्यातून अत्यंत चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळाला. संतोष कानडे जे आमच्या आध्यात्मिक आघाडीचे अध्यक्ष आहेत, त्यांनी पुढाकार घेत ही स्पर्धा आयोजित केलेली होती. आणि त्या उद्घाटनाला सुद्धा मी म्हणालो होतो की कोकणचं वैशिष्ट्य हे काही वेगळंच आहे. म्हणजे अनेक ठिकाणी अनेक गोष्टींची परंपरा असते, पण कोकणची भजनाची याची परंपरा आहे, दशावताराची परंपरा आहे. ह्या दोन्ही परंपरा कधी लोप होण्याच्या मार्गावर गेल्या नाहीत, तर उत्तरोत्तर त्या वृद्धिंगत गेल्या. म्हणजे आज किती वयाचा मुलगा असला, तो इकडे असला, मुंबईत असला की लहान मुलं असली तरी दशावताराची त्यांना आवड आहे, भजनाची आवड आहे. हे कोकणचं हे वैशिष्ट्य आहे जे आपलं ह्या आहे, परंपरा आहे, त्या सगळ्या जपून ठेवण्याचं, टिकून ठेवण्याचं काम या कोकणने, कोकणच्या माणसाने नेहमीच केलेलं आहे. आणि त्यामुळे भजन या विषयाला कोकणामध्ये फार मोठा मान आहे किंवा त्या परंपरेला सुद्धा मान आहे. भारतीय जनता पार्टी म्हणून आपण सन्मान्य राणेसाहेब असतील, सन्मान्य पालकमंत्री असतील, चव्हाणसाहेब असतील, यांच्या माध्यमातून सगळ्या या भजनासाठी एक भजन सदनाचं निर्मिती आपण कणकवलीला करत आहोत. म्हणजे या संगीत क्षेत्रामध्ये जितक्या काही गोष्टी आपल्याला करता येतील, त्यांच्या वारकरी मंडळ असेल आणि भजन मंडळी असतील, तर या सगळ्यांसाठी आपण कणकवलीमध्ये एक त्याचं प्रपोजल आहे, त्याचं नियोजन आहे. आणि दुसऱ्या पद्धतीचं चव्हाण साहेबांच्या डोक्यामध्ये की कोकणात जितकी कलाकार मंडळी आहेत त्यांना ज्या ज्या काही गोष्टी करायच्या आहेत, म्हणजे एखाद्या रील बनवणाऱ्याला जर आपल्याला काही त्याचं एडिटिंगची व्यवस्था हवी असेल तर ती एकाच ह्याच्याखाली हवी, एकांकिका करणाऱ्याला त्याची रिहर्सल करण्यासाठी, कोण संगीत करणाऱ्यासाठी वाद्यांची, अशा पद्धतीचा एक चांगला स्टुडिओ इकडे निर्माण करण्याचं एक प्रपोजलसुद्धा सध्या सुरू आहे. त्यामुळे कोकणमधल्या सगळ्या कलांचं जतन करणं याची जबाबदारी भारतीय जनता पार्टीच्या आमच्या नेत्यांनी घेतलेली आहोत आणि आम्ही सगळेच सहकारी या सगळ्यामध्ये तुमच्या सगळ्यांच्या सोबत आहोत. या सगळ्या स्पर्धेला शुभेच्छा देतानाच मी आयोजकांचं आभार मानतो आणि आपले रवींद्र चव्हाण साहेब आहेत, ज्यांनी सन्मान्य राणेसाहेब असतील, नितेशजी असतील, देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली आणि इतर सगळ्या वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली या जिल्ह्याला एका वेगळ्या उंचीवर नेलेलं आहे. चव्हाणसाहेब बांधकाम मंत्री असतानाच्या त्यांनी केलेली कामं, कालच आम्ही दोडामार्गला सन्मान्य पालकमंत्री गेले होते आणि त्यांनी आपल्या भाषणात म्हणाले की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा त्याची सगळी रेस्ट हाऊसेस असतील, ह्या सगळ्यांचं नूतनीकरण करण्याचं काम एक चव्हाण साहेबांनी चांगल्या पद्धतीने केलं. अनेक रस्ते, पूल ह्या सगळ्याची पायाभरणी त्यांनी केली आणि म्हणूनच त्यांना जे काही पद 2-2.5 वर्ष मंत्रिपद मिळालं त्यामध्ये जेवढं जास्त भरभरून सिंधुदुर्गाला देता येईल तेवढं दिलं. यापुढे सुद्धा ते आज ज्या पदावर आहेत तर त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या विकासाला एक चांगल्या प्रकारची गती मिळेल अशा पद्धतीच्या, आणि ते सगळं करण्यासाठी श्री देवाने त्यांना चांगल्या प्रकारचं उत्तम आरोग्य दिलं पाहिजे आणि त्यांनी हाती घेतलेल्या प्रत्येक प्रत्येक कार्याला यश येईल अशा प्रकारची प्रार्थना आपण सगळ्यांनी भगवानाकडे, देवाकडे करू आणि त्यांना वाढदिवस शुभेच्छा देऊ. पुन्हा एकदा सगळ्याच मंडळींना, आमच्या मित्रमंडळींना धन्यवाद देतो आणि आपणा सगळ्यांची रजा घेतो. भजन स्पर्धेसाठी सहभागी झालेले सगळे महाराष्ट्रातले संघ आहेत, त्या सगळ्या संघातल्या प्रत्येक व्यक्तीला, त्या कलाकाराला मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.